नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधनानंतर कसा असेल काळ मकर राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण रक्षाबंधनानंतर काही ग्रह त्यांची चाल बदलतील, काही ग्रह त्यांचे स्थान बदलतील आणि याचा प्रभाव आपल्या जीवनावर आणि आपल्या राशीवर पडणार आहे. तर तेच आपण मकर राशीचे RashiBhavishya आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण हा फक्त भावंडाच्या नात्याचा उत्सव नाही, तर हा सण आपल्या जीवनात नवा अध्याय सुरू होण्याचा प्रतीक आहे. यावर्षी रक्षाबंधनाच्या काळात ग्रहस्थितीत मोठे बदल होणार आहेत आणि त्याचा थेट परिणाम मकर राशीवर होणार आहे. सगळं आधीपासून ठरलेलं आहे, आता या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील हे वाक्य या काळात तुमच्यासाठी अगदी खरे ठरणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होता त्या अनेकदा अडथळ्यांमुळे अर्धवट थांबत होत्या. कधी आर्थिक अडचणी, कधी लोकांचा पाठिंबा न मिळणे, तर कधी नशीब साथ न देणे, हे सारं तुमच्या मार्गात अडथळे बनून उभं होतं. पण आता ग्रहांची चाल बदलत आहे. शनी तुमच्या राशी स्वामी असल्यामुळे हा बदल तुमच्यासाठी संधीच्या दारं उघडणारा आहे. या रक्षाबंधनानंतर नातेसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. कुटुंबात एखादं जुनं गैरसमज किंवा कटुता दूर होईल. ज्या लोकांशी तुमचं मनमुटाव झालं होतं त्यांच्याकडून तुम्हाला मदतीचा हात मिळू शकतो. बहिणीकडून किंवा स्त्रीकडून विशेष लाभ होईल. काही सल्ल्यांमुळे तुम्हाला मार्गदर्शन नक्की मिळेल. व्यावसायिक दृष्टिकोनातून बघितलं तर हा काळ पदोन्नती, नवा करार किंवा कामातली प्रगती घडवणारा आहे. सरकारी कामं, जमीन जुमल्यासंबंधित व्यवहार किंवा बँकिंग फायनान्स क्षेत्रात असलेल्यांना अनपेक्षित चांगल्या बातम्या मिळू शकतात. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा योग्य काळ आहे. मात्र निर्णय घाई न घेता पूर्ण तपशील तपासून विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. आर्थिक स्थितीबाबत बोलायचं झालं तर रक्षाबंधनानंतर अचानक आलेली रक्कम, जुनी थकबाकी वसूल होणं किंवा गुंतवणुकीतून मिळणार नफा तुम्हाला दिलासा देईल. मात्र खर्चसुद्धा तितकेच वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे योजना आखूनच पैसे वापरा. प्रेमसंबंधांसाठी हा काळ सकारात्मक आहे. विवाहितांसाठी जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. एकत्र प्रवासाची योजना आखली जाऊ शकते. अविवाहितांना चांगला प्रस्ताव येऊ शकतो आणि नातेसंबंधात स्थिरता येईल. आरोग्याच्या बाबतीत लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि हलकासा व्यायाम सुरू करा. शनीच्या प्रभावामुळे थोडी थकवा तुम्हाला जाणवू शकतो, सांध्यांचा त्रास जाणवू शकतो. या बदलत्या ग्रहस्थितीचा योग्य फायदा घ्यायचा असेल तर रक्षाबंधनाच्या नंतर तुम्ही काहीतरी उपाय करून, देवदर्शन करून सगळं काही व्यवस्थित करू शकतात. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ एक नवीन सुरुवातीचा आहे. जुन्या अडथळ्यांना अलविदा करून पुढे जाण्याची हीच वेळ आहे. आत्मविश्वास ठेवा, शिस्त पाळा आणि आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, कारण आता विश्व तुमच्या बाजूने आहे. हे होते मकर राशीचे संपूर्ण RashiBhavishya. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.